श्रीगणेशाय नमः। नारद उवाच। प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुः कामार्थसिद्धये। प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकम् तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकम् लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमम् नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननम्। द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो। विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनम् पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिम्। जपेद् गणपतिस्तोत्रं षड्भिर्मासैः फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः। अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः। इति श्रीनारदपुराणे सङ्कष्टनाशनं नाम गणेशस्तोत्रं सम्पूर्णम्।
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गजाननाचं स्मरण करून आपण बृहज्जातक या वराहमिहिर लिखित ग्रंथाचं वाचन करीत आहोत. या ग्रंथामध्ये आपण काल बघितलं, आपण स्त्री जातक अध्याय वाचित आहोत. पुरुषाच्या संबंधाच्या पहिले या ग्रंथामध्ये जे शुभ अशुभ योग सांगितलेला आहे त्याच्यामध्ये जे स्त्रियांच्या बाबतीत संभव आहे ते सर्व स्त्रियांच्या कुंडलीमध्ये सांगायला हवं. ज्या स्त्रियामध्ये जे जे योग स्त्रियांच्या कुंडलीत संभवित होत नाहीत ते त्यांच्या पतीच्या संबंधित सांगायला हवे. जे फल आयु, आरोग्य, ऐश्वर, पुत्र पौत्र हे दोघांच्याही कुंडलीत संभव आहे, म्हणून दोघांचाही तो विषय आहे असे सांगायला हवे. स्त्रियांच्या अष्टम भावापासून पतीचे मरण अर्थात वैधव्य सौभाग्य बघितले जाते. चंद्र व लग्नापासून त्यांचे शरीर बघितले जाते. तसेच सप्तम भावापासून सौभाग्य, पती, प्रेम, अनुकूलता इत्यादी गोष्टीचं ज्ञान होतं. पतीषु वा सकलम विधेयम असे म्हणून आचार्यांनी शुभयोगोत्पन्न स्त्रीच्या बरोबर विवाह करणार करण्यावर पतीचे भाग्य संबंधी निर्बलता किंवा सबलता अवलंबून असते. त्याचा प्रतिकार करण्याची शक्ती देखील त्यातच अवलंबून असते. वा म्हणजे अर्थात विकल्पाने राजयोगादी फल स्त्री कडून पतीच्या विषयामध्ये जर आले, सांगितले गेले तर त्याचाही पुरुष जातकाला फायदा होईल. आचार्यांनी स्वतः व्रत संहितामध्ये सांगितलेलं आहे, तामुदवहेव यदि भुवोधिपतित्वमिच्छेत, अर्थात शारीरिक शुभ लक्षणाने युक्त कन्या तिच्यापासून राजत्व मिळावं ही इच्छा ठेवणारा पुरुष अविलंब त्याने तिच्याशी विवाह करायला हवा. स्त्रीचे शरीर सुंदर असते. युग्मेषु लग्न शशिनो प्रकृती स्थिता स्त्री. जर लग्न व चंद्रमा या दोन्हीही समराशीमध्ये असतील व स्त्री प्रकृती अर्थातच त्यामुळे स्त्रियोचित लज्जा, कोमलता, भावुकता आणि मधुर गोडवाणी या गुणांनी ती अगोदरच तिच्या स्वामीला प्रिय होते. सच्छील भूषणयुता शुभदृष्टयोश्च. जर समराशीमध्ये तिथं लग्न व चंद्रमावर शुभग्रहांची दृष्टी असेल तर स्त्री सच्चरित्र, मनोहर, आकर्षक स्वभाव असणारी आणि अलंकारयुक्त अशी होते. या दोन्हीही मध्ये लग्न आणि चंद्र विषम राशीमध्ये असेल तर स्त्री पुरुषवत अर्थात उंची, पुरी, मर्दानी, कठोरवाणी असणारी, निडर, कामलज्जा असणारी अशा प्रकारची असते. पण जर विषम राशीगत लग्न व चंद्रमावर पापयोगाची दृष्टी पण असेल तर स्त्री कमी गुणानी आणि पापाचरण करणारी असते. जर लग्न व चंद्रमा समविषम राशीमध्ये असतील तर मिश्रित व्यक्तिमत्व, आणि जर दोन्हीही समराशीमध्ये असतील तर आणि त्यावर जर शुभग्रहाची दृष्टी असेल तर स्त्री मनोहर, सुंदर, आकर्षक आणि अलंकारयुक्त अशी असते. राशी आणि त्रिशंशापासून विशेष विचार करायला हवा. कन्यैव दृष्टा व्रजती दास्यम साध्वी समाया कुचरित्रयुक्ता भूम्यात्मजर्क्षे क्रमशेषकेषु वक्रार्की जीवेंदु मार्गवाना. जर मेष किंवा वृश्चिक वृश्चिक राशीमध्ये लग्न किंवा चंद्र असेल तर त्याच्यापासून मंगळाचा त्रिशांश जो असेल तो कन्यावस्थामध्येही दोषयुक्त अर्थात परपुरुष संगमादी दोषाने दूषित ती स्त्री होते. मेष आणि वृश्चिक राशीच्या लग्नामध्ये लग्न असेल किंवा चंद्र असेल, मेष किंवा वृश्चिक राशीचे लग्न किंवा चंद्र मेष किंवा वृश्चिक राशीचा असेल आणि त्याच्यामध्ये मंगळाचा त्रिशांश मंगळाचा त्रिशांश असेल तर कन्यावस्थामध्येच या स्त्रीचे कौमार्य भंग होते. जर या राशी लग्नामध्ये शनीचा त्रिशांश असेल तर ती दासी होते. गुरुचा त्रिशांश असेल तर साध्वी पतिव्रता होते. बुधाचा त्रिशांश असेल तर ती स्त्री मायाविनी कपटचरण करणारी, राघोबाची आनंदीबाई धचामा करणारी अशी होते. शुक्राचा त्रिशांश असेल तर कुचरित्रवादी होते. अशा प्रकारे लग्न व चंद्राचे त्रिशांशाने विशेष स्वभाव गुण समजतात. दुष्टा पुनर्भू सुगुणा कलाज्ञा ख्याता गुणैरश्वा सुरपूजित. वृष किंवा तुला राशीमध्ये लग्न चंद्र असेल तर उत्तम, त्याच्यामध्ये मंगळाचा त्रिशांश असेल तर तो स्त्री चरित्रामध्ये शिथिलता आणतो. शनीचा त्रिशांश पुनर्विवाह करायला भाग पाडतो. गुरुचा त्रिशांश सद्गुणाने युक्त असते. बुधाचा त्रिशांश असेल तर कला, शिल्प, नृत्य याच्यामध्ये ती कुशल असते. आणि जर शुक्राचा त्रिशांश असेल तर अर्थात आपले शील स्वभाव याने सर्वत्र सर्वमान्य होते. जर मिथुन कन्यामध्ये लग्न चंद्र असेल, लग्न किंवा चंद्र असेल तर त्याच्यामध्ये मंगळाचा त्रिशांश असेल तर तो स्त्री ती स्त्री कपट चरण करणारी. शनीचा त्रिशांश असेल तर नपुसकवत. आणि गुरुचा त्रिशांश असेल तर अनेक गुणांनी युक्त असते. बुधाचा असेल तर कला शिल्प यामध्ये निपुण असते. शुक्राचा त्रिशांश असेल तर सा असाध्वी अपतिव्रता, पतीच्या अतिरिक्त दुसऱ्या पुरुषाशी संबंध ठेवणारी अशा प्रकारची असते. जर सिंह लग्न किंवा राशीमध्ये मंगळाचा त्रिशांश असेल तर पुरुषाच्या प्रमाणे आचरण करणारी अर्थात दबंग प्रभाव जमवणारी, आक्रमक, अभिमानी अशी असते. जर शनीचा त्रिशांश असेल तर कुलटा अर्थातच नको तो व्यवसाय करून पोट भरणारी अशी असते. गुरुचा त्रिशांश असेल तर राजाची पत्नी, बुधाचा त्रिशांश पुरुषा पुरुषोचित स्वभाव. तसेच शुक्र त्रिशांशामध्ये असेल तर हीन पुरुषापासून हीन पुरुषापासून व्याभिचार करणारी असते. जर धनु मीन लग्नामध्ये मंगळाचा त्रिशांश असेल तर बहुत गुणांनी खूप गुणयुक्त, शनीचा त्रिशांश असेल तर कमी कामवासना असणारी, गुरुचा त्रिशांश असेल तर गुणवती, बुधाचा त्रिशांश असेल तर विशिष्ट ज्ञानाने युक्त, शुक्राचा त्रिशांश असेल तर चरित्रवती अशी असते. जर मकर कुंभ राशी या लग्नामध्ये मंगळाचा त्रिशांश असेल तर दासी नौकर अशा प्रकारे आचरण करणारी, शनीचा त्रिशांश असेल तर त्यामध्ये नीच पुरुषावर प्रेम करणारी, गुरुचा त्रिशांश असेल तर पतीपासून प्रेम करणारी, बुधाचा त्रिशांश असेल तर तो स्वभाव दुष्ट स्वभाव वृद्धिंगत होतो व तसेच शुक्राचा त्रिशांश तर अशा प्रकारे प्रत्येक ग्रहाचा त्रिशांश, बुधाचा त्रिशांश दुष्ट स्वभावाली, शुक्राचा त्रिशांश असेल तर संतानही शशी लग्न समायुत फलम त्रिशांश केरिधम बलाबल विकल्पेन तयोरुक्तम विचिंतयेत. युक्त उक्त फल लग्न किंवा चंद्रमाच्या पासून जो बलवान आहे त्याच्यापासून त्रिशांशाचे अनुसार समज समजायला हवे. जर लग्न बली असेल तर लग्नाचे चंद्रबली असून तो चंद्रमा तो त्या चंद्रमाचे त्रिशांशाने फल समजावे. कमलाबाई, इकडचे दोन घर झाले, तिकडं पहा तुमचे काही अहो. आणि जर दोघांचेही लग्नाचे आणि चंद्रमाचा त्रिशांश एकच असेल तर राशी राशीमध्ये वेगवेगळ्या त्रिशांशामध्ये जर पडले असतील तर बलाबलानुसार फल सांगायला हवे. जर दोन्ही तुल्यप्राय बली असतील तर दोन दोन्हींच्या पासून सन्मानपूर्वक फलप्राप्ती होईल. समलैंगिकयो दृक् संस्था वसीत सीतो परस्परांशेष क्रिया यदि घटराशि संभवेश स्त्रीभिः स्त्री मदन विशाल नलं प्रदीप्तं संशांती नयति नराकृती स्थिती स्थिता. जर शनी व शुक्र परस्पर एक दुसऱ्याच्या नवमांशामध्ये गेले असतील तर एक दुसऱ्याला परस्पर दृष्टीनं पाहत असतील तर हा एक योग होतो. वृषभ किंवा तुला राशीमध्ये कुंभेचा नवमांश असेल तर हा द्वितीय योग. या योगामध्ये उत्पन्न स्त्री अत्यंत कामातुर होणे.
कारण तथा बहुत कामांध होकर नराचरण करणारी स्त्री पुरुषवत समजून कृत्रिम साधनाने आपले कामानला शांत करते. वृषभ किंवा तुला राशीमध्ये कुंभेचा रोमांश असेल तर तो हा एक द्वितीय योग आहे. याच्यामध्ये उत्पन्न असणारी स्त्री अत्यंत कामातुर असून पुष्कळ कामांध होऊन नराचरण करणेवाली असते. स्त्रीला पुरुषवत समजून कृत्रिम साधनाने आपले कामबल कामबलाची शांती करावी लागते. रुद्रभट्टाने असे म्हटलेले आहे की इस योग का बलाबल. रुद्रभट्टाचे म्हणणे असे आहे की हा योग बलवान पाहून तर तारतम्याने याच्याबद्दल विचार करावा. आता सप्तम स्थानापासून पतीचा विचार कसा करावा याच्याबद्दलचं वाचन आपण उद्या करणार आहोत. तर इथे आपण थांबतो आहोत. या वाचनाची संधी प्राप्त झाली त्याबद्दल वेदचक्षूचे आभार. धन्यवाद.